मित्रांनो, ह्या महिन्यामध्ये अमेरिकेचे व्याजदर कमी होतील आणि मार्केट वर जाणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वसामान्य जे लोक आहोत त्यांनी अशी अशा वेळेस गुंतवणूक ही केली पाहिजे, कारण भविष्यामध्ये आपला पैसा चांगला बनू शकतो. कारण अशा संध्या आपल्याला जास्त मिळणार नाहीत, तर ह्या संधीचा आपण फायदा घेतला पाहिजे, कारण मार्केट हळूहळू वर जात आहे. निफ्टी काल पडला होता, पण आज थोडासा मायनस असूनही बरेच शेअर आज प्लस झालेले आपण बघितले असतील. कारण मार्केटला मार्केट जरी निफ्टी किंवा सेन्सेक्स जरी थोडा मायनस झाला असेल तरीही शेअरमध्ये बाईंग चांगली आलेली आपण बघितली आहे. तर ह्या एफ आय आयला आपल्या शेअरमध्ये बाईंग ही करावीच लागेल. त्यामुळं तेव्हा ते जेव्हा येतील त्यावेळेस बाईंग तर होणारच आहे, पण ते हळूहळू जरी बाईंग करत असतील तरी शेअर वरच जाणार आहे. तर आपल्याला ही संधी आहे की अशा वेळेस आपण बाईंग केली पाहिजे, कारण तरच आपला पैसा बनू शकतो. आपल्याकडे जास्त पैसे नाहीत तरी आपण जेवढे असतील तेवढे हळूहळू हळूहळू मार्केटमध्ये हे लावले पाहिजेत. आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट बघू शकता, थोडंसं मायनस पॉईंट अठरा टक्के, एकशे एकावन्न अंकानं सेन्सेक्स मायनस आहे, त्रेपन्न अंकानं पॉईंट एकवीस टक्के निफ्टी फिफ्टी मायनस आहे, तर निफ्टी बँक प्लस आहे. निफ्टी मिड कॅप हा पण हंड्रेड हा पण प्लस असलेला आपल्याला बघू शकता. दोनशे चोवीस अंकाची वाढ निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये झालेली आहे. आज घसरण असली तरीही बाजारात त्रेपन्न हजार कोटीचा नफा लहान आणि मध्यम समभागांनी गुंतवणूकदारांना सांभाळले, म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप चांगले वाढलेले आहेत. सेन्सेक्स आणि निफ्टी आज पाच सप्टेंबर रोजी सलग दुसऱ्या दिवशी तोट्यात बंद झाले. सेन्सेक्स एकशे एकावन्न अंकांनी घसरला तर निफ्टी दु पंचवीस हजार एकशे पन्नासच्या खाली गेला. तथापि लहान आणि मध्यम समभागामध्ये वाढ झाली, ज्यामुळे बी एस ई गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात सुमारे त्रेपन्न हजार कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. अमेरिकन अर्थव्यवस्थेशी संबंधित अनेक डेटा येण्यापूर्वी गुंतवणूकदार काही सावध दिसलेले आहेत. अल्ट्राटेक आज वाढणारे, cement, Tata steel, Reliance industries, Hindalco industries, Wipro हे निफ्टीचे टॉप गेनर्स आहेत, म्हणजे हे शेअर वाढलेले आहेत. तर Britannia industries, Bharti Airtel, H D F C life, Nestle India आणि सन फार्मा हे निफ्टीमध्ये नुकसान करणारे शेअर होते. आज आपण ज्या कंपन्या पाहणार आहोत त्या तीन कंपन्या पाहणारच आहोत, पण आपण चॅनलवर जे आपण डिस्कस करत आहोत किंवा चर्चा करत आहोत अशा कंपन्या आज चांगल्या वाढलेल्या आहेत. होम फर्स्ट फायनान्स, आपण ह्याची चर्चा आठशे साडेआठशेपासून करत आहोत, तर ही कंपनी पाच टक्के आज वाढलेली आहे, अकराशे एकोणऐंशीवर ही कंपनी आलेली आहे. त्याचबरोबर हरिओम पाईप तीन पॉईंट तीस टक्के, साडेतीन टक्के जवळपास ही पण वाढली, आठशे पंचवीसवर ही पण आलेली आहे.
सिरका पेंट कालच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती, आज पाच पॉईंट तीस टक्के वाढलेली आहे, तीनशे अडतीसवर ही कंपनी आज आलेली आहे. एल टी आय एम ही एक पॉईंट अठ्ठावीस टक्के वाढलेली, आपण ह्या पण कंपनीबद्दल वारंवार चर्चा केली आहे, सहा हजार एकशे एकोणपन्नासवर ही कंपनी आलेली आहे. अफेल इंडिया ही पण कंपनी जवळपास हजारपासून आपण चर्चा करत आहोत, आज सोळाशे अठ्ठावीसवर ट्रेड करत आहे, एक पॉईंट पंचवीस टक्के ही पण वाढलेली आहे. टाटा टेक ही पण कंपनी आपण वारंवार चर्चा करत होतो, एक पॉईंट पंच्याहत्तर टक्के वाढली, एक हजार पंच्याहत्तरवर ही आलेली आहे. कॅम्पस तीन टक्के वाढलेली आहे, आज दोनशे पंच्याऐंशी रुपयावर ही ट्रेड करत आहे. डीमार्ट ही पण कंपनी चांगली आहे, ह्या कंपनीची आपण वारंवार चर्चा करत असतो, चार टक्के वाढलेली आहे, दोनशे सात अंकाची वाढ झालेली आहे, त्रेपन्न पाच हजार तीनशेवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर is my trip हिनं आज शेवटी शेवटी ह्या कंपनीमध्ये वाढ झालेली आहे, दहा पॉईंट चौऱ्याहत्तर जवळपास अकरा टक्क्याची वाढ ह्या कंपनीमध्ये झालेली आहे. एका दिवसातच जेवढा तोटा होता तो तोटा प्लसमध्ये हिनं करून आज ही कंपनी त्रेचाळीस रुपयावर ट्रेड करत आहे. चांगली कंपनी वाढली, वारंवार ह्या कंपनीची आपणही चर्चा करत होतो. आवास फायनान्स, फायनान्स क्षेत्रात चांगलं वाढलेलं आहे, त्याच्यामध्ये होम फर्स्ट फायनान्स असेल, आवास फायनान्स असेल किंवा आधार हाऊसिंग फायनान्स असेल, ह्या कंपन्या वाढलेल्या आहेत. चार टक्क्याची वाढ आवास फायनान्समध्ये झाली, अठराशे अठराशे पंधरा रुपयावर ही कंपनी आलेली आहे. टायटन कंपनी ही चांगली वाढली, तीन टक्क्याची वाढ आपण बघू शकता, तीन हजार सातशे एकवीसवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर आता लिस्ट झालेली प्रीमियर एनर्जी, ज्यांना I P O लागला असेल त्यांची आज मजा झाली असेल, बघू शकता जवळपास वीस टक्क्याची वाढ आहे, एक हजार सातवर ही कंपनी आलेली आहे. कोफोर्ज तीन पॉईंट सत्तेचाळीस टक्के वाढली, सहा हजार पाचशे एकावन्नवर ही कंपनी आलेली आहे. त्याच्यानंतर आधार हाऊसिंग फायनान्स, हाऊसिंग फायनान्समध्ये वाढ झालेली आपण बघितलं, चार टक्क्याची वाढ झालेली आहे, चारशे तेहतीसवर ही कंपनी आलेली आहे. आता जे आपण कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये आपण जी कंपनी बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे लोकेश मशीन्स, तीनशे सत्याऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता जवळपास दहा टक्के ही आज वाढलेली आहे. ही कंपनी काय करते, special purpose machines, general purpose machines म्हणजे मशीन बनवते, जसं की सी एन सी लेथ असेल अशा ह्या मशीन बनवते. तर कंपनीचं काम तर चांगलं आहे, कारण भविष्यामध्ये ह्या कंपनीला ऑर्डर मिळू शकतात, कारण कंपनी डायरेक्ट मशीन बनवते आहे. सातशे सोळा करोडचंच फक्त मार्केट कॅप आहे, म्हणजे मायक्रो कॅप कंपनी आहे. पन्नासचा पी पाहायला मिळतोय, आर ओ सी अकरा पॉईंट चार, आर ओ ई सात पॉईंट आठ आणि फेस व्हॅल्यू दहाची आहे. चौसष्टची प्रॉफिट ग्रोथ आणि पन्नासची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता की ई पी एस जे आहेत ते कोविडपासून सतत वाढलेले बघू शकता. इथं ऑगस्ट वीस आहे आणि तिथून हळूहळू प्रॉफिट ही कंपनी जनरेट करत आहे. आता तीन क्वार्टरमध्ये तर चांगलं प्रॉफिट वाढलेलं इथं बघू शकता. मिडियम पी जो आहे पंचवीसचा, त्याच्यावर कंपनी जवळपास पन्नासच्या आसपास ट्रेड करत आहे. ही कंपनी दाखवण्यामागचं एक कारण अजून एक आहे, ते मी पुढं तुम्हाला सांगतो.
सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे ह्या कंपनीचे सेल्स आहेत. एकशे त्रेचाळीस करोडचे सेल्स आता तीनशे सहा करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एक करोड होतं, मध्ये इथं मायनसही झालं होतं पाच पाच करोड, आता चौदा करोडपर्यंत कंपनी प्रॉफिट घेऊन आली. इथं जर पाहिलं तर आपल्याला सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचं चांगलं पाहायला मिळतंय, पण थोडासा शेअर प्रॉफिटपेक्षा इथं आपल्याला तीन वर्षात आणि चालू वर्षामध्ये जास्त चाललेला दिसत आहे. परंतु ह्या तीन क्वार्टरला प्रॉफिट पण चांगलं ह्या कंपनीनं जनरेट केलेलं आहे आणि शेअर सध्या सपोर्टवर येण्याच्या आधीच वर फिरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. रिझर्व्ह बघू शकता एकशे अठ्ठ्याहत्तर करोडचं आणि एकशे अठरा करोडचं कर्ज ह्या कंपनीवर असलेलं पाहायला मिळतंय. इथं जर पाहिलं तर कोविडपासून प्रॉफिटही वाढत आहेत आणि कोविडपासून शेअर पण एका रेषेमध्ये आपला चालत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ह्याच रेषेमध्ये शेअर हा चालत आहे, बघू शकता. आणि इथं जर पाहिलं आत्ता आत्ता काय कंडिशन आहे तर इथं बघू शकता कंडिशन ही आहे चार्टमध्ये, तर शेअर सपोर्टवर आला नाही, इथूनच वर गेला, इथं पण सपोर्टवर आला नाही आणि इथं पण सपोर्टवर आलेला नाही, इथूनच शेअर वर गेलेला आहे. तीनशे सत्याऐंशीवर सध्या हा शेअर ट्रेड करत आहे. आणि इथं जर पाहिलं तर हा शेअर जवळपास सतरा रुपयाच्या आसपास, इथं बघू शकता इथं अठरा रुपये आहे, त्याच्याही खाली इथं आला होता, सतरा रुपयाच्या आसपास आला होता कोविडला. तेव्हापासून आतापर्यंत कंपनीनं सतरा रुपयापासून तीनशे सत्याऐंशी रुपयापर्यंत मजल मारलेली आहे आणि अजूनही कंपनीचे प्रॉफिट मागच्या तीन क्वार्टरमध्ये जास्त वाढलेले आहेत. म्हणजे इथून कंपनी प्रॉफिट अजूनही वाढवू शकते. तर हा शेअर तुम्ही वॉचलिस्टमध्ये ठेवू शकता, कारण शेअरचे प्रॉफिट चांगले आहेत. मागच्या चार पाच वर्षापासून शेअर चांगला चालत आहे, हा अजूनही प्रॉफिट बनवून देऊ शकतो. म्हणून हा शेअर मी तुम तुमच्या पुढे आणला आहे. छोटा शेअर फार मोठा झाला आहे, पण इथून पुढे हे त्याची मोठा होण्याची शक्यता आहे, कारण प्रॉफिट कंपनीचे चांगले वाढलेले आहेत. पुढचा शेअर बघू शकता हॅपी फोर्जिंग, अकराशे पंच्याऐंशीवर हा शेअर ट्रेड करत आहे. मागे एकदा आपण हा ह्या शेअरवर चर्चा केलेली होती. फोर्जिंग क्षेत्रामध्ये काम करणार असलेली ही कंपनी अकरा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, स्मॉल कॅप आहे. पी जर पाहिला तर सेहेचाळीसचा, आर ओ सी बावीस पॉईंट सात, आर ओ ई अठरा पॉईंट सात, फेस व्हॅल्यू दोनची सोळा पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठ्याहत्तर पॉईंट सहाची प्रमोटर होल्डिंग. प्रमोटरला हे पंच्याहत्तर करावं लागेल. इथं जर पाहिलं तर पी जे आहेत ते इथं वाढलेले आहेत, ई पी एस इथं वाढलेला आहे आणि पी जो आहे पंचेचाळीसच्या आसपास ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे त्रेचाळीस पॉईंट दोन, म्हणजे मिडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त पण आहे. पुढे जर पाहिलं तर सेल्स हिचे बघा, दोन हजार अठरापासूनचे सेल्स आपण इथं बघू शकतो. पाचशे पन्नास करोडचे सेल्स तेराशे सत्तर करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट अठ्ठावन्न करोडचं हे दोनशे त्रेचाळीस करोडपर्यंत आलेत, म्हणजे जवळपास चारपट हे प्रॉफिट वाढलेलं आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ दोन्ही चांगली आहे, डबल डिजिट आहे. इथं आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते, म्हणून ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आपल्याला भविष्यामध्ये चांगला फायदा करून देईल.
रिझर्व्ह जर बघितलं तर पंधराशे चौऱ्याण्णव करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे त्रेचाळीस करोडचं कर्ज आहे. इथं तुम्हाला एक दाखवायचं आहे की ह्या कंपनीमध्ये प्रमोटर अठ्ठ्याहत्तर आहेत, ते पंच्याहत्तर होतीलच काही दिवसानंतर. परंतु ह्या कंपनीमध्ये एफ आय दोन पॉईंट झिरो सहा होतं, ते दोन पॉईंट चोवीस झाली. मागच्या क्वार्टरला एक पॉईंट बारा होतं, त्याच्यामध्ये चांगली वाढ झालेली आहे. पण डी आय एनं पाच पॉईंट त्र्याऐंशीचा सोळा पॉईंट एकोणसत्तर टक्क्यापर्यंत स्टेक आपला वाढवलेला आहे आणि पब्लिक तेरा पॉईंट पन्नासची होती, फक्त दोन पॉईंट सत्तेचाळीस राहिलेली. तर मोठं काहीतरी ह्या शेअरमध्ये होऊ शकतंय, ह्यामुळं हा शेअर मी तुमच्यापुढे आणलेला आहे. शेअर चांगला आहे, जर जमत असेल तर हा शेअर खरेदी करायला हरकत नाही, कारण सध्या हा सपोर्टवर आहे. हा सपोर्ट तुम्ही बघू शकता, इथेही तो सपोर्ट घेतला होता. सपोर्टजवळ शेअर ट्रेड करत आहे अकराशे त्र्याऐंशीवर. वरून डिस्काउंट तेराशे वर गेलेला शेअर आज आपल्याला अकराशे त्र्याऐंशीवर मिळत आहे. जवळपास पंधरा टक्क्या दहा पंधरा टक्क्याच्या आसपास डिस्काउंट आपल्याला ह्या कंपनीवर मिळत आहे. पंधरा टक्के नाही पण दहा टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीवर आहे. अजून थोडा खाली आला तर पंधरा टक्के होऊ शकतो. अकराशे वीसवर तो नेक्स्ट सपोर्ट घेण्याची शक्यता आहे. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यान ठेवा. कंपनी चांगली आहे, डी आय एनं चांगली बाईंग ह्या कंपनीमध्ये केलेली आहे. पुढची कंपनी आहे टाटा टेक. ही कंपनी पण टाटा एलेक्सीसारखा पैसा बनवून देऊ शकते. टाटा एलेक्सीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे. एक हजार पंच्याहत्तरवर ही ट्रेड करत आहे. एक पॉईंट सत्याहत्तर टक्के ही वाढलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप त्रेचाळीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. सदुसष्टचा पी, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट तीन, आर ओ ई एकवीस पॉईंट नऊ, फेस व्हॅल्यू दोनची, आठ पॉईंट सत्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचावन्नची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस जर पाहिलं तर हळूहळू कमी होत असलेले आपल्याला पाहायला, इथे जास्त होते, हे दोन क्वार्टर सारखे होते, पुन्हा आता कमी झालेले आहेत, म्हणून पी थोडासा वर आलेला आहे. मीडियन पी जो आहे बासष्ट पॉईंट एकचा, त्याच्यापेक्षा कंपनी वर ट्रेड करत आहे. परंतु ह्या कंपनीचे प्रॉफिट, टाटाची कंपनी आहे, वाढले तर पी पुन्हा खाली येऊ शकतो आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे. इथं जर पाहिलं तर सेल्स बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आपण बघू शकतो. दोन हजार नऊशे बेचाळीस करोडचे सेल्स पाच हजार एकशे एकोणतीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट तीनशे त्रे त्रेपन्न करोडचं सहाशे पन्नास करोडपर्यंत आलेलं आहे. इथं सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथमध्ये काहीही आपल्याला अडचण दिसत नाही. सेल्सही चांगले आहे, प्रॉफिट ग्रोथही चांगली आहे. चालू वर्षामध्ये सोडून द्या, चालू वर्षामध्ये नऊ टक्क्याची आहे आणि चालू वर्षामध्ये सेल्स पण सोळा टक्के आपल्याला पाहायला मिळते. परंतु इथं पैसा कंपनी बनवून देऊ शकते, त्यामुळे या कंपनीत गुंतवणूक आपण करू शकतो आणि एक रिव्हर्सल आपल्याला चार्टमध्ये पाहायला मिळत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर तीन हजार एकशे चाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि दोनशे सत्तावन्न करोडचं कर्ज आहे. इथं बघितलं तर सरळ सरळ दिसत आहे की चार्ट आता इथून कंपनी वर जाणार आहे. एक डाऊन ट्रेंड जो कंपनीचा होता इथून इथपर्यंतचा जो सरळ होता, त्याच्यानंतर थोडासा असा झाला आहे आणि आता इथून कंपनी वर जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय की एक मोठा you pattern he company बनवण्याची तयारी करत आहे. अजून कंपनी खालीच मिळत आहे, अजून वर गेलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये बाईंग सध्या आलेली इथं आपण बघू शकता. इथं व्हॉल्यूम जे आहेत ते खूप मोठे आपल्याला पाहायला मिळतात, जे की जेव्हा कंपनी लिस्ट झाली होती त्याही वेळेस तेवढे नव्हते जेवढे की आता इथं बाईंग झालेली आहे. म्हणजे कोणत्या तरी मोठ्या फंड मॅनेजरनं इथं कुठंतरी बाईंग केलेली आहे आणि त्यांनी बाईंग केली म्हणजे शेअरला वर जावं जा जावं लागेल, कारण ते ह्या शेअरला ह्याच्या खाली येऊ देणार नाहीत. म्हणून इथून शेअरला वर जाणं भाग आहे, कारण चार्टवर तसं दिसत आहे की इथून शेअर वर जात आहे, अजूनही जास्त वर गेला नाही, एक हजार पंच्याहत्तरवर हा ट्रेड करत आहे. तर ज्यांना टाटाची कंपनी पाहिजे असं वाटत, म्हणजे ठेवावी असं पोर्टफोलिओमध्ये वाटत असेल तर त्यांनी ह्या हा शेअर घ्यायला हरकत नाही. हा शेअरही चांगला पैसा बनवून देऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या होत्या तीन कंपन्या. तिन्ही कंपन्या वॉचलिस्टमध्ये ठेवा, अभ्यास करा आणि संधी मिळाली तर गुंतवणूक करायला सोडू नका. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.